नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आता आजच्या व्हिडिओमध्ये मी जर तुमच्याकडे ब्लाऊज पीस रेडीमेड असतील तर तुम्ही त्याचा कशा पद्धतीने वापर करू शकता आणि तुम्ही कशा पद्धतीने त्याला अल्टर करू शकता ते मी दाखवणार आहे. आता इथे मी घेतलेला ब्लाऊज पीस बघू शकता तुम्ही, हा अशा पद्धतीचा आहे आणि हा रेडीमेड आहे. आता याला पाठीमागच्या भागाला आणि समोरच्या भागाला अजिबात ओपन साईड नाही आहे, फक्त अशा पद्धतीचाच आहे. आता इथं मी घेतलेला दुसरा ब्लाऊजसुद्धा पूर्ण बंद होता, त्याला मी समोरच्या बाजूनं पूर्ण शिलाई सोडून घेतलेली आहे. तर एक ब्लाऊज मी इथं व्यवस्थित सोडून घेतलेला आहे, पण दुसरा ब्लाऊज कशा पद्धतीने तयार करू शकता एक आयडिया देत आहे तुम्ही. जर तुमच्याकडे सुद्धा readymade blouse असेल तर तुम्ही अशा पद्धतीने त्याला तयार करू शकता. आता रेडीमेड ड्रेस असतात त्या पद्धतीचाच हा ब्लाऊजसुद्धा आहे, म्हणजे त्याला पाठीमागचा गळासुद्धा कमी आहे, समोरचा गळासुद्धा कमी आहे आणि ड्रेसचा अर्धा भाग कट केल्यासारखा वाटतोय बघा, तशा पद्धतीचा आहे. तर तो ड्रे ब्लाऊजसारखा दिसून सुद्धा येत नाही, त्याला काय करायचं बघा. आता त्या मॅचिंगचाच मी एक कपडा घेतला. अगोदर हा ब्लाऊज मी परतून घेतला आणि त्याचा समोरच्या भागाला सेंटर घेतला आणि सेंटर भाग कट करून घ्यायचे आणि जो एक त्याच्या मॅचिंगचा सेम कपडा घेतला आहे तो अशा पद्धतीने दोन भाग कट करून घ्यायचे. म्हणजे आपण ब्लाऊज शिवतेवेळी काच बटनपट्टी लावतो, म्हणजे हुक्स वगैरे लावायला, त्या पद्धतीने ह्या ब्लाऊजला सुद्धा सेंटरमधून कट करून घ्यायचं आणि लावून घ्यायचं. आता इथं मी सेंटरमध्ये एकदा चेक करून घेतलं आणि अशा पद्धतीने कट करून घेतला, म्हणजे ब्लाऊज घालतेवेळी सुद्धा इझी होतं. आता अशा पद्धतीच्या दोन मी एक्स्ट्रा कपडे कट करून घेतले होते, एक दीड इंच आणि दुसरा तीन इंचचा. आता हे जोडायचे कसे बघा, आपण काच बटन पट्टी जोडतो सेम त्याच पद्धतीने. आता इथं जोडायची पद्धत बघा. आता हा थोडासा कपडा घ्यायचा, अशा पद्धतीने आतमध्ये फोल्ड करायचा. आता ही जी दीड इंचाची पट्टी आहे ती आतमध्ये फोल्ड करणार आहे, त्यासाठी वरच्या साईडला लावून घ्यायची अगोदर आणि कपडा हा सेम घ्यायचा. जर तुम्ही readymade blouse वापरत असाल तर अशा पद्धतीने त्याला अल्टर करू शकता, म्हणजे ब्लाऊज घालते वेळी सुद्धा खूप इझी होतं. समोरच्या भागाला ओपन करून हुकपट्टी लावायची. आता हा भाग अशा पद्धतीने तयार झाला. आता इथं मी काच बटनपट्टी सुद्धा कशा पद्धतीने लावायचं ते दाखवत आहे. आता हा भाग आतमध्ये फोल्ड करून शिलाई मारून घ्यायची. दुसऱ्या भागाला तीन इंचाचा कपडा घ्यायचा, अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आणि शिलाई मारून घ्यायची.
आणि हा भाग ब्लाऊजच्या आतल्या बघून बाजूने जोडायचा आणि अशा पद्धतीने एक्स्ट्रा जो भाग आहे तो दुसऱ्या साईडला फोल्ड करून घ्यायचा. एक शिलाई मारून घेतल्यानंतर ब्लाऊजच्या सरळ बाजूला हा भाग परतून शिलाई मारून घ्यायची. म्हणजे ज्या मैत्रिणींना अजिबात ब्लाऊज वगैरे शिवायला येत नाहीत त्यांनी सुद्धा अशा पद्धतीचा readymade blouse असतो त्याला तुम्ही काच बटनपट्टी तयार करू शकता. तर इथं सरळ बाजूने परतून घेऊन शिलाई मारून घेतली. तर काच बटनपट्टी अशा पद्धतीने दोन्ही साईडला तयार झालेली आहे. पण समोरच्या भागाला ह्याला परत थोडेसे टक्स घालून घ्यायचे, म्हणजे थोडासा याला ब्लाउजाचा आकार येईल. इथं इथं समोरच्या भागाला तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही पाठीमागच्या भागाला सुद्धा थोडेफार टक्स घालू शकता. तर मी इथं समोरच्या भागाला टक्स घालून घेत आहे. दोन्ही साईडला सेम घालून घ्यायचे. काच बटनपट्टी लावून घेतली, दोन्ही साईडला टक्स लावून घेतले. आता हुक्स लावून घ्यायचे. आता सेम माझ्याकडे दोन ब्लाऊज होते, दोन्हीला सुद्धा मी सेम तयार करून घेतलेले आहेत. याला सुद्धा सेम काच बटनपट्टी केली आणि टक्स घालून घेतले. आता इथं ब्लाऊज तर तयार झाला, पण ह्याला हुक्स लावायचे आहेत आणि हुक्सला जे हुक असतं म्हणजे आय ते कसे तयार करायचे बघा. आता इथं मी सुई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये दोरा घातलेला आहे आणि खालच्या साईडनं गाल घालून घ्यायची आणि ही अशी बाहेर काढून घ्यायची. आता दुसऱ्या साईडला सुई अशी ठेवून घ्यायची आणि त्याच्यामध्ये बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये हा पुढे करून अशा पद्धतीने याच्यामध्ये गाठ घालून घ्यायच्या. म्हणजे सर्वात महत्त्वाचं आहे ते हे, कारण भरपूर वेळा काय होतं काच बटनपट्टी आपण तयार करतो किंवा कंटाळा येतो अशा पद्धतीचा तयार करायला, त्यामुळे ही इझी पद्धत आहे बघा. अशा पद्धतीने तुम्ही हुक्सचं जे आय असतं ते तयार करू शकता. अशा पद्धतीने तयार केल्यानंतर बघू शकता अगदी कमी वेळामध्ये ब्लाऊजला तुम्ही हुक पट्टी किंवा हुक्स किंवा आय तयार करू शकता. तर इथं मी दोन्ही ब्लाऊजला हुक्स आणि आय तयार करून घेतले आहेत, बघू शकता. जर तुमच्याकडे readymade blouse येत असतील तर तुम्ही अशा पद्धतीने त्या ब्लाऊजला तयार करू शकता. तुम्हाला जर ब्लाऊज शिवायला येत नसेल तरी तुम्ही अशा पद्धतीचा ब्लाऊज अल्टर करू शकता. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला लाईक शेअर नक्की करा. आणि सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.